छत्तीसगडमधल्या विजापूर जिल्ह्यात आज सकाळी सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत 31 नक्षलवादी ठार झाले आहेत. छत्तीसगड महाराष्ट्राच्या सीमेवर सुरू असलेल्या या चकमकीत दोन जवान शहीद तर इतर दोन जवान जखमी झाले आहेत. विजापूर जिल्ह्यातल्या नॅशनल पार्क भागात जवानांनी नक्षलवाद्यांना घेरलं असून अधूनमधून गोळीबार सुरू आहे. यादरम्यान नक्षलवाद्यांची शोध मोहीम सुरू असल्याचं बस्तरच्या पोलिसांनी सांगितलं. ठार झालेल्या नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. नक्षलमुक्त भारत करण्याच्या दिशेनं सुरक्षा दलानं छत्तीसगडमधल्या विजापूर जिल्ह्यात मोठं यश प्राप्त केलं आहे. या चकमकीत 31 नक्षलवादी ठार झाले असून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि स्फोटकं मिळाल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. मानवतेविरोधातला नक्षलवाद संपवण्यासाठी आज आपण आपले दोन बहादूर जवान गमावले आहेत. देश या वीरांचा सदैव ऋणी राहील. शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या प्रती अमित शहा यांनी भावपूर्ण संवेदना व्यक्त केल्या आहेत. नक्षलवादामुळे कोणत्याही नागरिकाला प्राण गमवावे लागू नयेत असं सांगून 31 मार्च 2026 पूर्वी देशातल्या नक्षलवादाचं समूळ उच्चाटन करण्याच्या आपल्या संकल्पाचा त्यांनी पुनरुच्चार केला आहे.